आतापर्यंत तेरा जणांना अटक केल्याची माहिती मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली. इंतेजार अली जहिरुद्दीन वय पंचवीस, राहणार खलीलपूर, जिल्हा मुरादाबाद, उत्तर प्रदेश असे अटक केलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी महात्मा गांधी पोलिसांनी आता आंतरजिल्हा कनेक्शन उघडकीस केले होते. इंतेजार अलीच्या अटकेमुळे आंतरराज्य कनेक्शन उघड झाले आहे. आतापर्यंत सांगलीतील रोहित अशोक कागवाडे, ओंकार रवींद्र मुळे आणि अशफाक बशीर पटवेगार यांच्यासह वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे वय सत्तावीस, राहणार कडेगाव सांगली, ऋतुराज आबासाहेब भोसले वय सत्तावीस, राहणार सांगलीवाडी सांगली, अमोल सर्जेराव मगर वय अठ्ठावीस, राहणार निमगाव, तालुका माळशिरस सोलापूर, साईनाथ सचिन वाघमारे वय एकोणीस, निमगाव, तालुका माळशिरस सोलापूर, अविनाश पोपट काळे वय बावीस, राहणार विझोरी, तालुका माळशिरस सोलापूर आणि देवीदास शिवाजी घोडके वय तेहतीस, राहणार माळशिरस सोलापूर, आकाश भोसले वय तेवीस, राहणार बिजवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, हनुमंत शिंदे वय चोवीस, राहणार दसूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, ललित पाटील वय तेवीस, राहणार आरुळ, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. सांगली शहरात वैद्यकीय वापरासाठी असणाऱ्या मेफेनटरमाइन या इंजेक्शनचा नशेसाठी वापर होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच या इंजेक्शनची तस्करी करणारा एक जण इंजेक्शन विक्रीसाठी सांगलीत येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकून संशयितांना अटक केली होती. यापूर्वी तिघांना अटक करून पंधरा लाख रुपयांचे एक हजार पाचशे मेफेनटरमाइन इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला होता. सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली.